हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? दिवाळीच्या सुट्ट्या छान गेल्या असतील. तर आता आपण परत अभ्यासाला लागायचंय. तर आता जेव्हा आपली एक परीक्षा होणार आहे तेव्हा तुम्ही कुठल्या 5 चुका करतात याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. स्कॉलरशिप इयत्ता 5वी करिताचा हा व्हिडिओ आहे. परीक्षेमध्ये तुम्ही कुठल्या 5 चुका करता, जरी त्या छोट्या छोट्या चुका असल्या ना मित्रांनो, तरी तुमचं खूप जास्त नुकसान होऊ शकतं. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि त्या चुका सुधारायचा प्रयत्न करा. ह्याच इच्छेने मी हा व्हिडिओ बनवलाय की तुमच्या ह्या चुका कमी झाल्या तर तुमचा स्कोर अजून वाढू शकतो परीक्षेमध्ये. म्हणून आपला हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तर तुम्ही नक्की हा पूर्ण व्हिडिओ बघा. त्याआधी आपण बघू, अकॅडमीमध्ये आपलं नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत. कुणी ऍडमिशन नसेल घेतलं किंवा मग पुढे एक्झामची तयारी करणार असाल तरी सुद्धा तुम्ही आता ऍडमिशन घेऊ शकतात. ही बॅच आता सध्या दिवाळीच्या ऑफर चालू होत्या आणि अजून सुद्धा ऑफर चालू आहेत. तर ही बॅच तुम्हाला आता पण फक्त 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. आणि ह्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहे की ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच असणार आहे आणि क्लासेस तुमचे ऑनलाईन असणार आहे. तर तुम्ही कुठूनही हे लेक्चर्स अटेंड करू शकतात. तसेच ह्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे. म्हणजेच की अशा प्रकारच्या बोर्डवरती तुमचे लेक्चर्स होणार आहे, ज्याने काय होणार आहे की जे एक्झाम्पल्स असतात हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी खूप उपयोगी पडतं. असे चित्रामध्ये सगळे एक्झाम्पल्स तुम्हाला दिले जातील, त्याच्याने तुम्हाला खूप सोयीस्कर पडतं आणि ते लक्षात राहायला पण खूप सोपं जातं. आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. जर कधी तुमचं लेक्चर अटेंड करायचं राहिलं किंवा तुम्हाला कुठला टॉपिक नसेल येत तर ते लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात, कितीही वेळा बघू शकतात. हे सर्व फ्री असणार आहे आणि ह्या सर्व बेनिफिट्स तुम्हाला या बॅच मध्ये मिळून जाणार आहे फक्त 1000 रुपयामध्ये पूर्ण एक वर्षासाठी. तर आणखीन काय हवं मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करा आणि ह्या बॅचचा फायदा घ्या. तर बॅच जॉईन करायसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं ऍडमिशन बुक करू शकता. तसेच तुम्हाला काही अधिक इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात आणि अधिक माहिती विचारू शकतात.
तर मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तुमच्या कुठल्या 5 चुका असतात, जरी ज्या छोट्या छोट्या चुका असल्या तरी तुमचा खूप जास्त इम्पॅक्ट पडतो तुमच्या स्कोअरवरती, तुमचे मार्क्स कमी होण्यासाठी खूप जास्त फरक पडतो. तर ह्या चुका कुठल्या आणि हे कशा सुधारायच्या आहे त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे, तर आपण बघून घेऊ. तर सर्वात आधी आहे शेवटच्या क्षणी घाईत अभ्यास करणे. म्हणजेच की आपण जो वर्षभर अभ्यास करतो त्या आपण शेवटच्या क्षणी परत आपण काहीतरी नवीन टॉपिक घेतो. आपण विचार करतो की नाही, माझा हा टॉपिक राहिलाय, मी एक वेळा बघून घेतो. ज्याने काय होतं मित्रांनो, जे तुम्ही अभ्यास केलेला असतो तो सुद्धा विसरायला होतो. म्हणून तुम्ही कधीही वेळेवरती नवीन टॉपिक घेऊ नका अभ्यास करायला. परीक्षेच्या आधी तुम्ही कधीही अभ्यास करायला घेऊ नका. जे तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याचंच तुम्ही रिव्हिजन करायचं आहे, ते जास्त फायद्याचं असतं. जेव्हा तुम्ही परीक्षेच्या आधी रिव्हिजन करता त्याचा जास्त फायदा होत असतो मित्रांनो. म्हणून नवीन शेवटच्या क्षणी घाईमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा नाहीये. तेव्हा तुम्हाला काय करायचंय, परीक्षेच्या आधी रिलॅक्स व्हायचंय मित्रांनो, माइंड फ्रेश ठेवायचा आहे आणि तुम्ही हा अभ्यास केलेलाच असतो, त्यामुळे तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचं नाहीये. मनात एकच विचार ठेवायचा आहे, मी अभ्यास केलेला आहे आणि मला हे येणार आहे. वाटल्यास तर तुम्ही रिव्हिजन करू शकता, पण नवीन कुठले टॉपिक्स घ्यायचा विचार करू नका, तो अभ्यास करायचा विचार करू नका. तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे आणि खूप शेवटच्या क्षणी हेही करू नये मित्रांनो. तुमचं माइंड फ्रेश ठेवा आणि फ्रेश माइंडने पेपर खूप छान लिहिला जातो. तसंच दुसरं आहे वेळ व्यवस्थापन न करणे. जेव्हा परीक्षेचा पेपर आपल्या हातात येतो मित्रांनो, काही विद्यार्थी असं करतात, घाईघाईमध्ये तो पेपर सोडवायचा प्रयत्न करतात. तसं न करता तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करायचंय. आता ते कसं करायचं, जेव्हा तुमच्या हातात पेपर येतो ना, तेव्हा तुम्हाला 1 ते 2 मिनिटं, किती 1 ते 2 मिनिटं तुम्हाला तो पेपर नीट वाचून घ्यायचा आहे. तो पेपर नीट वाचून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचे कुठले प्रश्न तुम्हाला इझी वाटले, कुठले प्रश्न हार्ड वाटले, ते त्याच टाइम मध्ये तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे आणि जे प्रश्न तुम्हाला इझी वाटले ते प्रश्न तुम्हाला आधी सोडवायला घ्यायचे आहे. का? कारण की त्याच्याने तुमचा पुढे वेळ वाचणार आहे आणि त्या वेळेमध्ये तुम्ही जो तुम्हाला हार्ड वाटतात ते प्रश्न तुम्ही सोडवू शकतात. प्लस तुमचं जे काही जे नंतरने तुम्हाला बघायचं राहते शेवटला, प्रश्नपत्रिका म्हणजे जे उत्तर तुम्ही लिहिले की नाही ते सर्व चेक करायला शेवटच्या क्षणाला तुमच्याकडे वेळ असायला पाहिजे मित्रांनो. यासाठी तुम्हाला आधीच जे तुम्हाला प्रश्न येतात ते प्रश्न आधी सोडवून घ्यायचे आहे. जे हार्ड प्रश्न वाटतात त्यांच्या मागे खूप जास्त वेळ घालवू नका मित्रांनो. काही विद्यार्थी असं करतात, एकाच प्रश्न म्हणजे जसं लाईन मध्ये आहे आपण तसेच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतात आणि जो प्रश्न येत नाही तिथं खूप विचार करत असतात, काय उत्तर असेल काय उत्तर असेल. त्याच्याने काय होतं मित्रांनो, पुढचे जे प्रश्न असतात जे त्यांना येत असतात ते घाईघाईमध्ये प्रश्न नीट वाचत नाही आणि त्याचे उत्तर चुकीचे टिक करून येतात. मग हा खूप मोठा लॉस होतो मित्रांनो. म्हणून तुम्हाला जो उत्तर येत नाही त्याच्या मागे खूप जास्त वेळ वाया घालवू नका, तो स्किप करा. पुढे आपल्याकडे टाइम उरणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तो विचार करून उत्तर टिक करायचं आहे. ठीक आहे. तसंच तिसरं आहे प्रश्न नीट वाचणे. जेव्हा आपण घाईघाईमध्ये पेपर सोडवतो ना मित्रांनो, आपण फटाफट मध्ये प्रश्न वाचतो, त्याचा अर्थ आपण वेगळा घेतो आणि उत्तर त्याचं त्या अर्थाने लावून आपण दुसरं उत्तर देऊन टाकतो. असं न करता तुम्हाला प्रश्न नीट वाचायचा आहे, त्याचं खरं उत्तर काय असेल ते नीट तुम्हाला टिक करायचं आहे. नाहीतर मित्रांनो कधी कधी असं होतं, आपण प्रश्न परीक्षेमध्ये तो घाईघाईमध्ये वेगळा वाचून टाकतो, त्याचं उत्तर आपण वेगळं टिक करून टाकतो आणि नंतर आपल्याला कळतं की अरे हे उत्तर, हा प्रश्न तर वेगळा होता आणि मग आम्ही दुसरं उत्तर टिक करून टाकलं. पण त्या क्षणाला तुम्ही काहीही करू शकत नाही. म्हणून थोडासा वेळ घेऊन ते प्रश्न तेव्हाच नीट वाचायचा आहे आणि त्याचं उत्तर बरोबर टिक करायचं आहे. तसंच चौथं, स्वतःवरती विश्वास न ठेवणे. तुम्ही एवढा अभ्यास केला आहे मित्रांनो, तर तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायचाच आहे. खूप विद्यार्थी ही चूक करतात, स्वतःवरती विश्वास ठेवत नाही. जेव्हा परीक्षेला जातात तर घाबरून जातात, मला येईल की नाही, माझं क्वेश्चन पेपर पूर्ण होईल की नाही. हा सगळा विचार तुम्ही करायचा नाहीये मित्रांनो. तुम्ही फक्त एक विचार करायचा आहे की तुम्ही अभ्यास केलेला आहे आणि ते सर्व प्रश्न तुमचे होणार आहे. का? कारण की जेव्हा तुम्ही अभ्यास केला आहे, तुम्ही मॉक टेस्टचे सराव पेपर सोडवले आहे, मॉक टेस्ट दिले आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही वेळेचं नियोजन तेव्हा सुद्धा तुम्ही केलेलं आहे, तर तेव्हा तुम्हाला ते सर्व प्रॅक्टिस तुम्हाला परीक्षेमध्ये कामी येणार आहे. म्हणून तुम्हाला हे सर्व टेन्शन घ्यायची गरज नाहीये. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते मित्रांनो की जेव्हा तुम्ही एक्झाम्सची तयारी करता, तुम्हाला मागचे 3 ते 4 वर्ष किंवा जास्तीत जास्त 5 वर्षाचे तुम्ही प्रश्नाचे पेपर सोडवा. त्याच्याने तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करणार आहे, प्रश्नांचा पॅटर्न करणार आहे आणि ते कसं सोडवायचं, किती म्हणजे कसं त्यांचं डिफरन्सिएशन करून घ्यायचं ते सर्व तुम्हाला तिथं प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. म्हणजे जेव्हा परीक्षेमध्ये तुम्ही जाणार तेव्हा तुम्हाला हे सर्व प्रश्न उद्भवणार नाही आणि ते सर्व तुम्ही खूप इझिली सॉल्व्ह करणार. तर यासाठी तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचा आहे की मी हे सर्व प्रॅक्टिस केलेलं आहे आणि मला हे सर्व येणार आहे, मी सर्व वेळेमध्ये सॉल्व्ह करणार आहे. म्हणून त्यासाठी तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे की माझा पेपर हा छान जाणार आहे. तसंच पाचवं, लहान लहान गोष्टीकडे दुर्लक्ष करणे. परीक्षेच्या आधी आपण खूप काही लहान लहान गोष्टीकडे दुर्लक्ष करतो मित्रांनो. कधी जेव्हा आपण प्रॅक्टिस करत असतो तेव्हा ज्या चुका झालेल्या असतात ते सुधारत नाही आपण, त्याचं खरं उत्तर काय ते कधी कधी आपण बघत नाही, स्किप करतो किंवा कंटाळा करतो. असं न करता मित्रांनो तुम्ही ते तेव्हाच्या तेव्हा बघायला पाहिजे. असं होऊ शकतं की तोच प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जाईल. अजून काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसंच की तुम्ही झोप नीट घ्यायची आहे, संतुलित आहार घ्यायचा आहे, ह्या गोष्टींचा पण खूप फरक पडतो तुमचं माइंड फ्रेश राहण्यासाठी. तर हे सर्व ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला नको. ह्या सगळ्या खूप एक्झाम मध्ये खूप गरजेचे आहेत आणि हे पॉइंट्स तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, आणि ट्राय करायचं आहे की ह्या चुका तुम्ही टाळायला हव्यात. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि तुम्ही असं नियोजन करून घ्यायचं आहे, तुम्हाला अशी प्रॅक्टिस स्वतःची करून घ्यायची आहे की ह्या चुका होऊ नये. ह्या चुका नाही झाल्या तर 100% तुमचा स्कोर वाढू शकतो मित्रांनो आणि बऱ्याचशा गोष्टी टळू शकतात. त्याच्याने स्कॉलरशिप मिळायला तुम्हाला अजून जास्त सोयीस्कर होईल, तुमचे मार्क्स स्कोर वाढतील. तर ह्या गोष्टींकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या आणि प्रयत्न करा की ह्या चुका टाळाव्यात. तर असा आपला व्हिडिओ होता मित्रांनो, 5 कुठल्या कुठल्या मेन 5 चुका विद्यार्थी करतात परीक्षेमध्ये ज्याच्याने त्यांचा स्कोर कमी होतो, त्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. तर ह्या सर्व चुका आपण आता डिस्कस केलेल्या आहेत. तुम्ही जेवढा प्रयत्न करू शकता तेवढा प्रयत्न करा त्या चुका टाळायचा आणि आपल्या बॅच मध्ये तुमच्याकडून ते सर्व करून घेणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट सर्व मोफत मिळणार आहे. ज्याला कोणाला बॅच जॉईन करायची असेल त्यांनी बॅच जॉईन करायची आहे. आता 1000 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला मिळून जाणार आहे, तेही पूर्ण एक वर्षासाठी. तर जरी पुढे कोणी एक्झाम देणार असेल तरी त्यांनी आता बॅच जॉईन केली तरीही चालतंय, कारण की जेवढ्या लवकर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करणार तेवढं पुढे संधी म्हणजेच की तुम्हाला स्कॉलरशिप मिळायची संधी, चान्सेस खूप जास्त वाढतात. तर तुम्हाला त्यासाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. तसंच जर तुम्हाला अधिक इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात.
तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आम्ही कशावरती व्हिडिओ बनवायला हवं ते सुद्धा तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकतात. मी तो व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.